त्यागी, तपस्वी, बलिदानी आणि समर्पित भावनेनं योगदान देणारी प्रतिभावंत व्यक्तिमत्वच इतिहास घडवतात. रौप्य महोत्सवी वर्षामध्ये सूर्यदत्तने सन्मानित केलेली ही रत्न आदर्शवत आहेत. हा सन्मान सोहळा प्रेरक असून यामधनं भविष्यामध्ये चांगला नागरिक घडवण्याचं कार्य होतं. देशाच्या प्रगतीचे पंख असलेल्या युवा पिढीला दिशा देण्याचं कार्य सूर्यदत्त संस्था आणि चोरडिया दाम्पत्य करताय, असं प्रतिपादन अहिंसा विश्व भारतीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर आचार्य लोकेश मुनी यांनी केलंय. सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशनच्या 26व्या वर्धापन दिनी 22व्या सूर्यदत्त जीवनगौरव पुरस्कार आणि सूर्यदत्त राष्ट्रीय पुरस्कार वितरण समारंभामध्ये डॉक्टर आचार्य लोकेश मुनी बोलत होते. सूर्यदत्त ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या बावधन कॅम्पसमध्ये आयोजित समारंभाच्या वेळी भारतीय जनता पार्टीचे माजी राष्ट्रीय उपाध्यक्ष श्याम जाजू तसेच ज्येष्ठ अभिनेते रझा मुराद, MITचे अधिष्ठाता प्राध्यापक डॉक्टर शरदचंद्र दराडे, उद्योजक विठ्ठल शेठ मणियार, सूर्यदत्त एज्युकेशन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय व्ही चोरडिया, उपाध्यक्ष सुषमा चोरडिया, सहयोगी उपाध्यक्षा स्नेहल नवलखा, मुख्य विकास अधिकारी सिद्धांत चोरडिया आदी उपस्थित होते. अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.